नमस्कार. आता ऋषिकेशला सगळं समजलेलं असतं. आता ऋषिकेश धावत रणदिव्यांच्या घरात जातो आणि सारंगला चांगलं तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, आता फक्त आणि फक्त तुझ्यामुळे ही वेळ आली आहे. तुझ्यामुळे आज माझ्या घरच्यांना एवढं सहन करावं लागलं, त्यांना रस्त्यावर यायची वेळ आली. ऐनवेळी जर जानकी आली नसती तर काय झालं असतं, कळतंय का तुला? अरे मूर्खा, काय गरज होती तुला हे घर गहाण ठेवायची? आपली लायकी नाही घर सोडवायची तर घर गहाण नाही ठेवायचं. आणि ऐश्वर्याला म्हणतो, तू तर त्याला चांगलाच गुंडाळून ठेवला आहेस, त्याला तू ते तुझा बैल केला आहेस. तू काय चुकतेस काय करतेस हे सुद्धा त्याला दिसत नाही. त्याने तर डोळ्यावर पट्टीच बांधून घेतली आहे. तुझं तर त्याच्यावर प्रेम नाही आहे. तू नवरा म्हणून त्याला कधी वागणूक देतच नाही. बघितलं ना स्पर्धेमध्ये तो एवढा रक्तबंबाळ होऊन पडला होता तरीसुद्धा तू धावून आली नाहीस त्याच्यासाठी. तू हरलीस म्हणून तुला वाईट वाटलं, पण आपला नवरा पडला, रक्तबंबाळ झाला म्हणून तू धावून आली नाहीस, त्याला उठवलं नाहीस, त्याला मदतीचा हात दिला नाहीस. म्हणजे तुझं त्याच्यावर काय प्रेम आहे हे कळलं. तू फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी आणि आमचं रणदिव्यांचं घर मोडण्यासाठी इथे आली आहेस. लाज नाही वाटत का गं तुला असं करायला? त्यासाठी तू माझ्या भावाचा वापर करतेस. जेव्हा माझ्या भावाला तुझं खरं रूप कळेल ना तेव्हा खूप उशीर झालेला असेल. आता सारंगला सुद्धा खूपच राग येतो. ऋषिकेश म्हणतो, नाही, आता तुम्ही या घरात नाही राहू शकत. तुमची या घरात राहण्याची लायकीच नाहीये, कारण तुमच्यामुळे माझ्या घरच्यांवर ही वेळ आली. तुम्ही आत्ताच्या आत्ता घरातून चालते व्हा, नाहीतर तुम्हाला मी पोलिसांच्या ताब्यात देईन. घरात चोरी गेलीत आणि आता आमचं घर गहाण ठेवून आम्हाला रस्त्यावर काढायला निघालात. आत्ताच्या आत्ता चालते व्हा. आता ऋषिकेश सारंग आणि ऐश्वर्याच्या हाताला धरून त्यांना फरफटत घराबाहेर काढतो. दोघेही भीक मागत असतात, पण कोणीही त्यांच्याकडे विचारत सुद्धा नाही. सुमित्राला सुद्धा दोघांचा खूप राग आलेला असतो, मात्र आजीला वाईट वाटत असतं, पण आजी काय करणार? आजी तोंड बंद करून गप्प उभी असते. सौमित्रा आणि अवंतिका म्हणतात, बरोबर आहे दादा वहिनीचं. जर आज वहिनी वेळेवर आली नसती तर आज आपल्याला रस्त्यावर राहायची वेळ आली असती, फक्त आणि फक्त या सारंग ऐश्वर्यामुळे. आणि त्यांची लायकीच ती आहे त्यांना या घरातून हाकलून देण्याची, लायकी नाही आहे या घरात राहण्याची. आता सारंग ऐश्वर्या हे रस्त्यावर आलेले असतात आणि कुठे जाऊ कुठे राहायचं हा त्यांच्यापुढे प्रश्न असतो. तेव्हा सारंग म्हणतो, चला आपण तुमच्या डॅडाकडे जाऊया. ऐश्वर्या म्हणते, नाही हा नाही, ए मूर्ख माणसा, तसा विचारसुद्धा करू नकोस. माझ्या डॅडाकडे जायची काही गरज नाही आहे. इथेच राहायचं आपण, इथे बाहेर राहायचं आणि आत शिरायचं. तेव्हा सारंग म्हणतो, इथे राहायचं आत शिरायचं, तुम्ही काय बोलताय मला कळत नाही. ऐश्वर्या म्हणते, तू तर मूर्खच आहेस, तुला कोणते डावपेच आखता येतात? अजूनपर्यंत काय केलंस रे तू, सांग ना. ते दागिन्यांचं पण एक काम तुला धड जमलं नाही, ती कुंडी तुला शोधता आली नाही ना, ती स्पर्धा तुला खेळता आली, काहीही तुला जमत नाही, एक काम धड जमत नाही, सगळे माझ्याच राशीला पुजले आहेत.
आता ऐश्वर्या सारंगचा खूप खूप अपमान करते. मूर्ख सारंग खाली मान घालून सगळं ऐकत असतो. आता इकडे सुमित्रा जानकी ऋषिकेशचे खूप आभार मानत असते आणि शेवटी आता आई मुलाच्यातला दुरावा हा जानकीने दूर केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.